Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आणि आज आहे शनिवार. तर आज ना मी सकाळी उठून ना चाय नाश्ता केला आणि ना आज भंगार मी जमा करून ठेवलेला होता, तो फायनली भंगार बाहेर म्हणजे बाहेर टाकून दिला, म्हणजे भंगारवाल्याला देऊन टाकला. तर त्याचे आले आहे 160 रुपये. तर ते घेण्यासाठी ना मी आज खाली उतरली, तर ते घेतले, भंगारचे पैसे घेतले आणि मी चला जरा भाजी आणायला जाऊया करून, कारण आता थोडीफार भाजी आणून ठेवली तर बरं पडेल. म्हणून मी भाजी आणायला म्हणून आमच्या इथे गेली, आमच्याच एरियामध्ये. तर तिथनं मी भाजी घेतली आणि मला ना मोदकाचं पीठ आणि गुळ घ्यायचं होतं. तर मी चला मग वाण्याच्या दुकानात गेली आणि तिथे ना वाहण्याच्या दुकानात गेली आणि मोदक आणि पीठ घेतला मी. आणि मी जाताना ना नेत्राचा फोन घेतलेला होता, कारण मला आईचा फोन आलेला होता. तो बोलता बोलता मी बाहेर पडली आणि ते वाहण्याच्या दुकानात गेली आणि त्या भाऊंशी मी बोलता बोलता ना माझा फोन आहे ना मी त्या बाकडा असतो ना तिथे ठेवला आणि मी पैसे घेतले आणि गेली, निघाली मी. आणि अर्ध्या रस्त्यात चालतानीच मला असं जाणवलं की नेत्राचा फोन माझ्या हातात होता, कुठे कुठे. पण मला असं वाटलं की मी पॅकेटात ठेवला आहे करून, म्हणून पॅकेटात मी चेक केलं करून असं बघितलं तर माझ्या म्हणजे असा फोन नाही दिसला याच्यामध्ये. तर मी बोलले अरे देवा, फोन मी त्या दुकानातच ठेवला. म्हणून तशी धावत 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 परत मागे फिरली आणि त्यांना बोलली, म्हणजे भाऊ माझा इथे फोन होता. तर बोलले हा हे घ्या करून. बाबा मला एवढा बरं वाटलं ना, कारण तुम्हाला तर माहिती आहे नेत्राचा फोन मी आत्ताच घेतला आहे आणि तो तर हरवला असता तर माझी झाली असती खटियाखडी. मेन गोष्ट खटियाखडी झाली असती ती गोष्ट वेगळी, पण मीनेच केवढा टेन्शन घेतला असता तो फोनचा ना तुम्हाला स्वतःला माहिती आहे. कारण मला एवढ्या एवढ्या गोष्टी चालेल लवकर मी टेन्शन घेते, असं भले मी दाखवत नाही पण टेन्शन घेते. टेन्शन तर सर्वांनाच असतं, तिथे गोष्ट वेगळी. तर नशीब देवाच्या दयेने तो फोन त्यांच्याकडे होता, नाही तर त्यांनी तर त्यांचं पण लक्ष नसतं आणि त्यांनी बघितला नसता तर तो फोन दुसरा कोणी घेऊन गेले असता आणि माझी वाट लागली असती. आज देव माझ्यासोबत आहे हे आज देवाने मला सांगितलं की तू घाबरू नको, तुझ्या पाठीशी हाय करून मी. खरंच खूप बरं वाटलं मला. तर चला तेच मी नेत्राला आल्याला सांगितलं आणि मिस्टरांना तर रस्त्यातच फोन केला आणि सांगितलं असं असं झालं करून. आता मी नेत्राचा फोन काय, मी माझा पण फोन घेऊन जायला भीती वाटते. मेन गोष्ट माझा पण फोन आहे ना आयफोन, तो मला घेऊन जायला ना आणि असे व्हिडिओ करायला भीती वाटते एकटी असेल तर. मी असं स्वतःहून मिस्टर आणि नेत्रा असेल तर मग मला काय वाटत नाही. यासाठी फोन जरा सांभाळ, म्हणजे मी जरा सुदूरबुदूर होते, म्हणजे हे घे ते घे असं आठवत आठवत ना झालं. आज योगिनीला सुट्टी आहे सॅटरडे, पण नेत्रा मॅडमला नाही आहे सुट्टी. नेत्रा मॅडम जाणार आहे कॉलेजला.
तिच्यासाठी मला करायचे चपात्या. तर चला, मी दाखवते तुम्हाला काय काय आणलं ते. त्यात पहिला मी आणलं आहे पीठ घेऊन आले मोदकाचा आणि गुळ घेऊन आले, नारळ घेऊन आले दोन आणि ह्या भाज्या घेऊन आले. ह्याच्यात मी वाटाणे आणले, गवार आणि कोबी. कढीपत्ता मी अशी एक्स्ट्रा मागते भाजीवाल्याकडनं, थोडा आहे कढीपत्ता दे ना भाय. तर तुम्ही पण भाजी घ्यायला जाणार ना, तर असं बोलायचं भाजीवाल्याला, थोडा कढीपत्ता तो दो. तर मला याने दिलं. आज माझ्या मैत्रिणीकडे ना सत्यनारायणची पूजा आहे, तर तिथे पण मला जायचं आहे पाया पडायला. पटापट नेत्राला चपात्या देते, म्हणजे ती कॉलेजला जाईल आणि मग घरातले कामं पण आहेत ते आवरते. तर चला, आता घरातले कामच झाले आहे सर्वे आणि आता मी जाऊन येते मैत्रिणीसोबत. टॅक्सी भेटली आहे फायनली आणि हा आले.
नाही नाही, चादर आहे.
चादर है.
नानी के घर पे जा रहा हूँ.
अरे यार, ये नानी के घर में इतना दूर हम लोग को आने का है? नानी के घर में नहीं, हम लोग पूजे में जा रहे हैं.
रोज में.
हाँ. तेरी मम्मी सही से बोलती नहीं. पोहोचलोय मैत्रिणीच्या घरी. आम्ही तिघच चाललोय आणि एक छोटा चालय.
चौघ जण.
किधर आया तू?
घूमने.
घूमने आया, घूमने.
बाद में बोला था नानी के घर जा.
सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करून मनातील फल देणारे आहेत. जे व्रत किंवा जी पूजा केली असता मनुष्य दुःखातून मुक्त होतो, त्या विष्णूचे बांधवांचं तू व्रत कर.
ठीक है, दीदी को दे दो.
मग त्या ब्राह्मणाला सर्व विधान सांगितले, तिथून अदृश्य झाले. त्यानंतर त्या वृद्ध भुजगेंद्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता हरता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटसिंदूराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होय.
थांबा तू. निकाला.
हा, आणि काय माहितीये, तू सगळं टायमिंग, ऍड्रेस बिड्रेस सगळं टाकून ठेव मला. नाही, तिकडे नाही, नाही, तिकडे नाही विसरणार कसं?
मैत्रिणीकडे आले सत्यनारायणच्या पूजेला मदती म्हणून आम्ही पुऱ्या करतोय.
नाही. तेच. हो हो हो.
अभी ये क्या
ठीक आहे. ओके ओके, पण तू ते सगळं टाकून ठेव मला
ऐसा फूला हुआ दिखा ना.
हाँ, पूरी फुल नहीं रही इसका.
व्हॉट्सअपला, म्हणजे मी त्यांना तसं
हाँ, ये देख,
पहला सुन लो.
जीपे करून त्यांना सगळं सांगते मग. हां, चालेल.
ये देख,
काही टेन्शन घेऊ नका, त्यांना सांग जास्तच लोक जेवतील म्हणून, हे पण सांग.
कितना फूल गया देख. घर में बनाते हो ऐसा नहीं फूलते हो.
हम्म. तू फुल पहिला.
तू टेन्शन टेन्शन घेऊन जाऊ नको.
ए,
हां, चल.
चालू किया.
बघ तुम्हाला टाक सगळं.
अभी बोल कुछ.
या आलीस तर पूजेला.
हेलो.
आशा वहिनी को बता.
आशा वहिनी को देख लो.
आशा वहिनी बघा.
भांडी घस रही
माझं आवडतं काम.
और ये पूरी छान रही है और मैं वीडियो बना रही हूँ.
हिला काही कामच नाही व्हिडिओ बनवायचं.
नंतर ते ऑर्डर कन्फर्म झालं.
तरी आम्ही लेट आलो आहे.
हो, काम.
आम्ही बोललो की चला आता सत्यनारायणच्या पूजेच्या पाया पडूया.
आणि घरी या जेवायला.
जेवायला या. हिना, कैसा है खाना? खाया ना आता?
मस्त आहे.
मस्त है.
चला, आता मी पण जेवते.
दे माई.
आमची मैत्रीण अशी आम्हाला पुरणपोळी.
नाही.
अरे मग प्रसादाला असंच करतात.
अहो काय नाही, आवडीने देताय तुम्ही आम्हाला.
माई. मग दे माई दे. देव तुझं भलं करो. माई जा.
आलेलो आज माझ्या मैत्रिणीकडे सत्यनारायणच्या पूजेला आणि ह्या आहेत त्या माझ्या मैत्रीण. आणि बोला, कसं वाटतं आम्ही आल्यावर?
खूप छान वाटलं तुम्ही आल्यावरती भरपूर. ही माझी मैत्रीण पण चेंबूरवरनं आली आहे म्हणून असं, हिचं नाव ज्योती आहे. असं खूप छान वाटलं आल्यावरती. असंच या दरवर्षी, आता गणपतीला पण या माझ्याकडे म्हणून. तू का गं तिकडे जाऊन बसलीस?
तिला कंटाळा आला.
मग
आणि काय केलेलं होतं, फक्त पाया पडायचं आणि कल्टी मारायची.
निघून जायचं.
पण आमच्या मैत्रिणीने आम्हाला
देवाने आम्हाला सांगितलं इथे काम करा.
देवाने आम्हाला शिक्षा दिली की तू सत्यनारायणच्या पूजेला आली ना तर कथा पण ऐक, आरती पण घे माझी आणि जेवणाला मदत पण कर.
हा.
आणि मस्तपैकी एन्जॉय केला आम्ही, मस्तपैकी छान वाटलं. तर चला
खूप चांगलं वाटलं आला ते. Thank you.
चलो.
चला. तर चला आता मैत्रिणीकडनं आलो आम्ही. म्हणजे किती वाजले आम्हाला, 5-6 वाजले कदाचित तिच्याकडनं येईपर्यंत. आणि मग घरी आल्यावर थोडा आराम केला. पाणी भरायचा होता संध्याकाळचा, तो पाणी भरला, मशीन लावली आणि आता आम्ही परत चाललो आहे हिंदमाताला. कारण आमचं ना डेकोरेशनचं लूक आहे ना थोडं वेगळं आहे, तर खूप फिरायला लागतो आणि थोडं थोडं सामान दिसलं तर घेता येतो. पण आम्ही जाईपर्यंत दुकानच बंद होतात. बघ आता वाजले 8:15. तर आता चला जाऊन येते हिंदमाताला आणि बघूया तिथे काय भेटतंय काय. लूक कसं डेकोरेशन करणार आहे ना ते तुम्हाला लवकरच सांगेन, पण मला आता नाही सांगायचं आहे. मी प्रयत्न करते, बघूया. चला हिंदमाताला आता बघूया.
हा बघा, हा दुकान एक उघड आहे मिस्टर.
बंद करतील आता.
नाही, हाय चालू.
<laughs>
हे बघ इथे हे पण आहे.
ब्लाऊज.
हे नेत्रा बघूया काय.
नको. साडीत आहे ना ब्लाऊज.
इथे हसतं उघड ते हेन मग आता आता बंद होतोय. आम्ही बंद करायच्या टायमावर आलो आहे.
त्याला बंद करायला.
तर चला आता इथे नऊवारी साड्या पण होत्या नेत्रा.
तर सर्व दिसत तिच्या काय बघा. आतमध्ये.
तर चला आता आम्ही आलो घरी. रात्रीचे वाजले 10:45 आणि मी जेवण दुपारी नेत्राच्या डब्यासाठी अख्खे मसूरची भाजी आणि चपात्या केलेल्या होत्या. तेच मिस्टर आणि दुपारी तेच खाल्लं, योगिनी मॅडमनी पण तेच खाल्लं आणि मी काय खाल्लं नाही, कारण मी माझ्या मैत्रिणीकडे होतं जेवण, तर आम्ही तिथेच जेवलो.
चटणी मला
आता म्हटलं तर काय करू जेवण, तर आम्ही बाहेरनं आणलं पनीरची भाजी आणि राईस आणला.
चटणी शेजवान शेजवान
तुम्हाला दाखवते.
केवढा होता मस्त.
तर बघा हा मशरूम पनीरची भाजी नेत्राला आवडते. मला फक्त थोडीशी नावापुरती घेईल मी बघा, मला काय बाहेरचं जास्त आवडत नाही, पण करायला
मस्त थोडीशी.
थोडीशीच घेतली मिस्टर. आणि मैत्रिणी दिलेले होते पुरणपोळी, तर मी घेते, कारण मी ना तिच्या इथे खाल्लं नाही, तर मी तिला बोलली मला दे म्हणजे, आणि ती देणारच होती आम्हाला. तर चला आता जेवूया. आणि आता बस खूप थकली, आल्याला झोपायचं मन करतो, पण जेवणं गरजेचं आहे, जेवलो नाही तर मग. तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला. तर बाय बाय, गुड नाईट.